सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
श्रमिक बांधकाम कामगार संघटनेकडून आई वृद्धाश्रमास मदत. महाराष्ट्र बांधकाम कामगार असंघटित श्रमिक संघटनेकडून आई वृद्धाश्रमास गरजेच्या साहित्याची मदत करण्यात आली. श्रमिक बांधकाम कामगार संघटनेमध्ये चाळीस कामगार सदस्य आहेत. या संघटनेकडून प्रत्येक महिन्याला समाजातील शोषित, पीडित आणि वंचितांना मदत करण्यात येते. प्रत्येकच महिन्याला एका वृद्धाश्रमाला भेट देऊन तिथल्या अडीअडचणी, वृद्धांना लागणाऱ्या गरजेचे साहित्य याबाबत माहिती घेतली जाते आणि मदतीसाठी त्या वृद्धाश्रमाची निवड केली जाते. यावेळी निमशिरगावातील आई वृद्धाश्रमाच्या मदतीसाठी निवड करण्यात आली आणि आई वृद्धाश्रमातील अनाथ निराधार वृद्धांना सामाजिक आधार देत त्यांना नवीन कपडे, अन्नधान्य, बेडशीट, टॉवेल, भाजीपाला, नाश्त्याचे साहित्य, खाऊ आणि त्यांना लागणाऱ्या गरजेच्या साहित्याची मदत केली. या मदतीमुळे सर्वच वृद्ध भारावून गेले. संस्थापक अध्यक्ष भीमराव जामकर यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत संघटनेतील प्रत्येक पदाधिकारी आपापल्या परीने लागणाऱ्या वस्तूंची मदत करत असतात. सर्वांच्याकडून जमलेल्या वस्तूची जमवाजमव करून सर्वांच्या मते एक दिवस ठरवून वृद्धाश्रमांना मदत केली जाते. यावेळी वृद्धाश्रमातील आजी आजोबांच्या बरोबर मनसोक्त गप्पा मारल्या जातात. वृद्धाश्रमापर्यंतचा प्रवास जाणून घेतला जातो आणि आता काळजी करू नका, आम्ही आहे तुमच्यासाठी, काय लागले तर हाक मारा अशी आपुलकीची भावना वृद्धांच्या मनात निर्माण करून त्यांना सामाजिक आणि मानसिक अधिकार आधार दिला जातो. या उपक्रमात संघटनेतील प्रत्येक महिला पुरुष सदस्य हिरहिरीने भाग घेत असतात. आज पावलागणिक कामगार संघटना असताना श्रमिक संघटना मात्र माणुसकी जपत आहे, माणुसकीची विचारधारा तळागाळात पोहोचवत आहे, माणुसकीची शिकवण देत आहे, अडल्या नडल्यांना मदतीचा हात देत असते. यांचा एकमेव कारणाने पूर्ण महाराष्ट्रात श्रमिक बांधकाम कामगार संघटना नावलौकिक मिळवत आहे आणि यांच्या सामाजिक उपक्रमाचे महाराष्ट्रातून कौतुक केले जात आहे. आई वृद्धाश्रमामध्ये मदतीसाठी श्रमिक बांधकाम कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भीमराव जामकर, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मच्छिंद्र कांबळे, पश्चिम महाराष्ट्र सचिव बच्चन कांबळे, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष दादासो कांबळे, संदेश कांबळे, श्रीधर जामकर, तानाजी साळुंखे, अवधूत शेटे, कुदरत जमादार, सुनील कलगुडे, सुनीता सुतार, परशुराम कत्ती, प्रदीप कांबळे, कोमल जामकर, शारदा कोरे, प्रियंका चौगले, नेहा कांबळे, सुरेखा चौगले, अनिता चौगले, वैशाली कांबळे, मोबिन पठाण हे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
किसी की मुस्कुराहटों पे हो निसार, किसी का दर्द मिल सके तो ले उधार, किसी के वास्ते हो तेरे दिल में प्यार, जीना इसी का नाम है।
किसी की मुस्कुराहटों पे हो निसार, किसी का दर्द मिल सके तो ले उधार, किसी के वास्ते हो तेरे दिल में प्यार, जीना इसी का नाम है। माना अपनी जेब से फकीर है, फिर भी यारो दिल के हम अमीर हैं। माना अपनी जेब से फकीर हैं, फिर भी यारो दिल के हम अमीर हैं। मिटे जो प्यार के लिए वो जिंदगी, जले बहार के लिए वो जिंदगी। किसी को हो ना हो हमें तो एतबार, जीना इसी का नाम है। रिश्ता दिल से दिल के एतबार का, जिंदा है हम ही से नाम प्यार का। रिश्ता दिल से दिल के एतबार का, जिंदा है हम ही से नाम प्यार का। के मर के भी किसी को याद आएंगे, किसी के आंसुओं में मुस्कुराएंगे। कहेगा फूल हर कली से बार बार, जीना इसी का नाम है। किसी की मुस्कुराहटों पे हो निसार, किसी का दर्द मिल सके तो ले उधार, किसी के वास्ते हो तेरे दिल में प्यार, जीना इसी का नाम है।
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.